नमस्कार, के डी फॅशनमध्ये स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, तर हे असे माझे ब्लाऊज तयार झालेले आहेत. तर बघू शकता तुम्ही, चौकोनी गळा आहे आणि मी ही डोरे डोरी आहे ना अशी कपड्याची बनवलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि स्लीव पण बघू शकता आणि कटोरी ब्लाऊज आहे हा. हा बघू शकता, हा चाळीस साईजचा ब्लाऊज आहे, हा बघू शकता. आणि स्लीव वगैरे खूप सुंदर असे झालेले आहेत आपले, हे बघू शकता तुम्ही. तर हा आपला पहिला ब्लाऊज आहे आणि हा आहे हा तीस साईजचा ब्लाऊज आहे, कारण की वेगवेगळे कस्टमरचे ब्लाऊज आहेत. आणि हा तीस साईजचा ब्लाऊज आहे हा. आणि ह्याची मी छोटे असे व्हिडिओ टाकलेले आहेत. आणि हा आहे प्रिन्सेसवरती, हा बघा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे हा. हा बघू शकता किती सुंदर फिनिशिंग आलेली आहे आपली ब्लाऊजची, बघू शकता तुम्ही. हे बघा हुकलूक वगैरे सगळे तयार झालेले आहेत. तर स्लीव पॉपची अशी झालेली आहे आपली. हे बघा कस्टमरांची डिमांड होती तशीच मी बनवलेली आहे. तर हा दुसरा ब्लाऊज आपला झालेला आहे. आणि हा आहे कटोरी, हा चाळीस साईजचा आहे, हा दु हा वेगळा आहे. हा बघा हा खूप मोठा ब्लाऊज आहे. आणि हा आपण चौकोनी गळा सांगितला होता, तर थोडेसे वयस्कर आहेत त्यानुसार हा ब्लाऊज झालेला आहे त्यांचा गळा. तर हा तिसरा ब्लाऊज. आणि हा बघा हा अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज आहे. हा बघा हा कटोरीचा आहे, अठ्ठावीस साईजचा हा ब्लाऊज आहे. आणि हा असा मटका गळ्यासारखा मी असा बनवलेला आहे, लटकन वगैरे पण मी बनवलेले आहेत. आणि स्लीव बघू शकता तुम्ही, डिझाईनची बनवलेली आहे मी. तर खूप सुंदर असे स्लीव झालेले आहेत. कटोरीचा आहे. हा आहे चौथा ब्लाऊज आपला आणि हा आहे पाचवा. आणि हा पण अठ्ठावीसचाच आहे, कारण की हा हा एक कस्टमराचे एकच आहे. तर हा कटोरी आहे. आणि पाठीमागून दाखवते मी तुम्हाला. हा बघा असा गोल मस्त असा गोल असा गळा आहे, बघू शकता. खूप सुंदर अशी स्लीव आहे, डिझायनर साडी आहे ह्याच्यावरची. खूप सुंदर असा ब्लाऊज झालेला आहे आपला. तर मैत्रिणींनो बघू शकता एवढे ब्लाऊज आपले ऑर्डर आलेली होती. तर हे सगळे ब्लाऊज आपले तयार आहेत शिवून. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. तर हे आपले ब्लाऊज सगळे तयार आहे. तर हे ब्लाऊज मी व्हिडिओ काढून घेते, कारण की उद्या सगळे ब्लाऊज गणपतीसाठी ऑर्डर होती, तर उद्या सगळे ब्लाऊज आपले जाणार आहेत. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आता.